माननीय जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी यांच्या दशसूत्री मध्ये म्हणा त्यांनी म्हटले की आपल्याला विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच कौशल्यपुर्ण शिक्षण देऊन स्वावलंबी विद्यार्थी घडवायचे आहेत. बघूयात सविस्तर माहिती.
अगदी स्वतःच्या इवल्याशा हातांनी चूल बनवणे, जाळणासाठी सरपण, गोवऱ्या गोळा करणे, आमच्या मॅडमने बाजरीचीच भाकरी बनवायला सांगितली म्हणून त्या बाजरीच्या पिठासाठी त्यांनी केलेला खटाटोप, भाजी बनवण्यासाठी लागणारे आवश्यक सर्व साहित्य गोळा करणे, माझ्या गटाचा नंबर आलाच पाहिजे म्हणून आम्हाला स्वयंपाकात काय वेगळे करता येईल यासाठी दोन तीन दिवसांपासून चाललेली त्यांची धडपड जाणवत होतीच. आज सकाळी जेव्हा शाळेत पोहोचलो तेव्हा त्यांच्या चुली तयार होत्या. यावरूनच त्यांच्या ओसंडून वाहणारा उत्साह स्पष्ट दिसत होता. आज मुलांनी भाकरीसोबतच वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, टोमॅटोची चटणी, भरीत बटाट्याची चटणी, शेपूची भाजी, पोळलेली ताक, मॅगी, फ्रेंच फ्राईज, तळलेली मिरची, मुळ्याच्या चकल्या, वळलेले लाडू, ठेचा, कुरडई पापड, सॅलड असा एक ना आणि एक चवदार पदार्थ बनवून आम्हाला आश्चर्याचा सुखद धक्काच दिला. सदर उपक्रमासाठी दिनवाडा जुना शाळेच्या मुख्याध्यापिका उज्ज्वला ठोंबरे, सहशिक्षिका स्वाती आवारे, प्रशिक्षणार्थी शिक्षक संतोष पानकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.